कौतुकाची नजर. गावातल्या एका छोट्याशा घरात राहणारी अंजली सतत मेहनत करून आपल्या मुलाला रोहनला मोठं करत होती. नवरा काही वर्षांपूर्वी अपघातात गेला आणि त्या दिवसापासून अंजलीचं आयुष्य बदललं. शिवणकाम करून, घरकाम करून ती रोहनचं शिक्षण पूर्ण करायची. तिची एकच इच्छा होती, रोहन मोठा होऊन स्वतःच्या पायावर उभा राहावा. रोहन हुशार होता, पण कधी कधी त्याला आईची गचांडी, तिचं जुनं फाटलेल्या साडीवरचं अस्तर किंवा तिचं घामाजलेलं शरीर पाहून लाज वाटायची. तो मित्रांसोबत चालताना आईला बाजूने जाताना ओळख दाखवायचा नाही. अंजलीला ते जाणवत होतं, पण ती कधीच काही बोलली नाही. फक्त मनात विचार करत राहायची, आपल्या लेकराला आपली लाज वाटते का? वर्ष सरली. रोहन इंजिनियर झाला. मोठ्या शहरात नोकरी नोकरी लागली. तो गावाकडे क्वचितच येई. एक दिवस फोन आला आहे, आई, उद्या मी घरी येतोय आणि हो, एका खास व्यक्तीलाही घेऊन येतोय. आईचा जीव आनंदाने भरून आला. ती दिवसभर घर स्वच्छ करत राहिली. दुसऱ्या दिवशी रोहन आला, एका सुंदर सुसंस्कृत मुलीसह. ही स्वरा, तो म्हणाला, माझी होणारी पत्नी. स्वराने नम्रतेने अंजलीच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. जेवताना अंजलीने प्रेमाने स्वयंपाक केला. स्वरा सतत तिच्या हातचं कौतुक करत होती. रात्री अंजली झोपताना देवापाशी एकच प्रार्थना केली, माझा मुलगा सुखी राहो. दोन महिने झाले. एक दिवस स्वरा एकटीच आली गावाला. अंजली आश्चर्यचकित झाली. स्वरा थोडीशी संकोचून म्हणाली, आई, रोहनला आजवर मी खूप प्रेम केलं, पण एक गोष्ट सतत सरत राहिली, त्याने कधीच आपल्या संघर्षाचा अभिमान बाळगला नाही. जेव्हा मी त्याला विचारलं की आई बाबा कसे होते, तो थोडकाच सांगतो, पण मी तुमच्याशी भेटल्यावर जाणलं तुम्ही किती मोठं काम केलंय. मला अभिमान आहे तुमचा. अंजलीचं डोळ्यात पाणी आलं. तिला आज पहिल्यांदाच कोणीतरी तिचा अस्सल आदर केला होता. स्वरा पुढे म्हणाली, आई, तुम्ही शहरात आमच्यासोबत चला. तुमचं स्थान दिलं तिथे हक्काचं आहे. अंजली काही क्षण गप्प राहिली. तिच्या मनात आनंदाचा पूर आला. तिने स्वराला मिठी मारली. त्या रात्री अंजलीने खिडकीबाहेर पाहिलं. चंद्र तेजस्वी होता. आज तिला रोशनचा अभिमान वाटत होता, पण जास्त अभिमान होता स्वराचा, कारण तिने अंजलीला आई म्हणून नव्हे तर माणूस म्हणून ओळखलं होतं. धन्यवाद. गोष्ट आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट करा.